तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तर एकदम मजेत आहेत की नाही? मजेत राहिलेच पाहिजे. तर आपला आजचा व्लॉग नॉर्मल आहे आणि नॉर्मल म्हणजे कसा, पाऊस नाही म्हणून.
वर पाणी चालू करायचं आणि इकडनं पाय ऐकत नाही बाई भाऊजी बारक्या बाई नुसतं गाव नुसतं बाई म्हणतात काय गावाला नुसतं बाई घालतात.
आणि तुम्ही बघू शकता पावसाने जी वाट लावलेली तीन दिवस पूर्ण पाणी भरलंय.
त्याला नाही उद्या बोलवणार आहे आता चाली घ्यायला.
दहीहंडीमध्ये आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करायचो तेव्हा काहीच पाऊस नाही, म्हणजे काहीच पाऊस नाही.
बघ बघ आता तूच बघ. नाही मग त्याला पाठवायचंच नाही आता गावावर गणपतीला जाऊ.
पण लास्टच्या तीन दिवसाला इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडलाय, आम्ही थंडीने आमची फाटलेली बाई. तर काय बोलणार, सगळं तेच सर्दी वगैरे सगळ्यांना झाले मित्रांना वगैरे, पण मला काय झालं नाही बाई. आपण कसं बाई वर्कआउट वगैरे करतो, सिस्टम चांगली आतून बाहेरून पण, पण नको नजर नको लागू दे बाई, नको लागू दे.
आता पोरां सुट्टी आणला
तर आता आपण रेडी झालोय, आपलं सगळं काम बीम करून, एडिट करून, इन्स्टाच्या व्हिडिओ एडिट करून, मेन आपण चाललो आता खाली. आपल्याला खूप काम आहे आता, पेट्रोल टाकायचं आहे, दहीहंडी जी लटकली ती काढायची आहे, अजून काय काम आहे. हां, एक आहे म्हणजे एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला द्यायचं आहे, पण थोड्या दिवसाने. ते माझं ते काम चालू आहे, ते झालं की तुम्हाला मी दाखवेन.
फक्त आणि बेबी आणि बेबी आई.
तर आपण चला आता जाऊया लगेच खाली. चला मित्रांनो, हे आपला हॉट व्हीलसाठी सगळं सेटअप आहे, लाईट लागेल, प्लस बघूया आता काय काय आपण ॲड करू शकतो, ते लागणार आहे. तर तेच ओंकारदा आणि माझा दादा बनवतोय आणि आम्ही एन्जॉय करतोय. म्हणजे आम्ही इतके हरामी आहेत, ते बनवत आहेत आणि आम्ही बघतोय. तर बघा, पण हे सरप्राईज नाही आहे, बाकीचं आहे, म्हणजे दुसरं. मित्रांनो, आपली हंडी जी या टॉपरने फोडलेली,
पहले आने दो सबका.
इसको तू लगा अब, मतलब
सबको आने दो ना. अबे एक साथ ही निकालते, रुकना.
सबका क्या ये निकालना है और वो निकालना है अपने को.
गाड़ी
हाँ मतलब फिर से फोड़ेगा तू? चल चल यहाँ पे.
अबे फोड़ जाएगा ऐसे.
अरे ऐसा कैसा, उसके इससे चढ़ना पीछे से. तेरे को फोन ही दूंगा नहीं अभी तक.
अरे पहले इसको साफ कर लो, एक कपड़ा है अंदर.
अरे एकदम साफ है माँ कसम. ये देख इतना इतना कितना चिकन किसी का कुछ नहीं है.
<laughs>
चढ़ा ना हाथ में देख. गणपति बाप्पा ओम साई ओम साई.
मोरया जय साई.
पैर पकड़, पैर पकड़.
चल चल
चल उतर.
फोड दे.
रुक पहले देखते नारियल वारियल है.
अरे उतर नीचे, भूसड़ मारी. अरे उतर.
रुक.
रस्सी चढ़, रस्सी छोड़, पहले रस्सी छोड़, पहले रस्सी छोड़. अबे रस्सी छोड़. अबे पहले उन लोग का आने दे.
सुंदर अशी हंडी आपली.
नीचे है एकदम.
काम करायला आलोय आता आपण. आपली दहीहंडीचं सगळं उतरवायचं सामान, यांना हे खायचंय, नारळ सगळं विसरतो रे हे. पटपट निघाले, पटपट निघाल विषय. खूप आठवण येते आम्हाला दहीहंडीची आणि खूप सगळ्याची. गणपती पुढचा वर्ष येतोय, म्हणजे गणपती सगळे सण आपले ते कधी फटफट येतात ते आम्ही बघतोय.
आज टाइम मिला, आज लिखा श्रवण मजबूत रस्ते को देगा.
हा
पकड़ पकड़, मटकी नीचे आ रहा है.
इसका है, मिडास का है ना.
ऊपर को डाल रहा है.
ना वो डायरेक्ट वो नीचे ये मत ले.
नहीं, फिर से लगाना चार. डिजाइन मस्त केलेलं है. ये सब मैंने किया है.
She अपन अगले साल बलून लगाएंगे,
ये सब बलून लगाएंगे और इंडिया का ये मतलब ये
ले बलून अच्छा लगा.
अपन बलून लगाएंगे.
भी लगाएंगे बे.
देख सुन क्या करेंगे पता है, अगले साल अपन डीजे ये लगाएंगे रात में,
लेकिन अपने को दो ही हंडी फोड़ना है, बाकी सबने बाहर जाना है.
दो रात को बस रात को एक सुबह
नहीं रे, पूरा सो दोपहर तक पूरा हंडी
हाँ,
नहीं भाग
फोड़ेंगे.
लेकिन ये आता नहीं ना अपने साथ.
भाई.
हाँ ये भाई लेना.
भाई पूछ विशेष को, दो बार दो ए साले तेरे लिए दो साल में गया नहीं उधर, पता है क्या पीयूष में क्या बोला?
क्या पूछूं, क्या पूछूं मेरे से? हाँ तो अभी इस, इस बार अपने को पांच
हो मित्रांनो, फायनली आपली हंडी गायब म्हणजे उतरलाय. खूप टाइम लागला या लोकांना आणि या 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 केयाला.
पकड़ रस्सी
अरे छुती एक काम तेरे को दिया था वो कर. अरे वा,
आज तो दिए भगवान ने.
असंच ऊन पाहिजे आपल्याला. काय
तर मित्रांनो, आता आम्ही पेट्रोल भरायला जातोय. दोन दिवस झाले आम्ही जातोय पेट्रोल भरायला.
खूप पाणीच पाणी आहे.
पाणीच पाणी आणि अर्धा तर रिटर्न.
ते तिकडे पण आहे बघा. आता बघा तुम्ही बघतील की पाणी तिकडे पण आहे.
अजून आहे काय?
हा आहे,
अरे बघ, अजून पण भरलेलं आहे. दोन दिवस झाले पाणी भरलेलंच आहे पावसाने.
खूप जास्त.
असं नाही, पाऊस ठीक आहे, पण एका प्रमाणात पडला तर ठीक आहे ना.
ते गेलं गेलं. होय, का पे जाना भरणे.
चल लेफ्टच घे. लेफ्ट वाला क्या है बंदे? बाय बाय बाय.
हे विशेष वाटा.
वाटा वाटा.
हो माझ्या. अच्छा एवढं कमी आहे.
होणार आहेत. मी एक तुम्हाला काहीतरी दाखवतोय जे सगळ्यांना आवडतं.
नाला सोपारा का बारा, नाला सोपारा का
बघा आता आपली फॅमिली आपण कुठे आलोय. सगळ्यांचे बाप्पा, गणपती बाप्पा.
चल ना दोस्त दिसता है.
चप्पल निकाल. हे बघा, खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. वाव, हे बघा, हे इथे बनतायत स्लो स्लो.
ये बड़ी वाला देख,
आणि हे बघा,
दस फुट का, दस से ऊपर है ये, बारह फुट का
वो बड़ा वाला देख.
ओ भाई, ये किस कौन सा गणपति है
ये नाला सोपारा.
और ये कौन सा है?
ये ये इसका टचअप कौन देता है पता है?
ये कितने फूट का गणपति है? कौन?
तो अपना इंस्टा जिसका सूरत पहला मूर्ति गया था, प्रथमेश, प्रथम,
वो नहीं पता मेरे को.
प्रथ हाँ ऐसा कुछ तो है.
प्रशांत प्रशांत.
निनाद, कशा वाटल्या मूर्ती?
मस्त ही बघ ना भाई,
ही पण आवाज बघ एवढी मोठी आहे. बघा बघा मित्रांनो, दिसतंय तुम्हाला?
बघ मस्त आहे.
हा दिसतंय.
बारा आहे ना ही, बारा दहा नाही तर आठ असेल.
गणपती बाप्पा मोरया.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
खूप भारी अशा मूर्ती इकडे. आणि हे बघा, इथे सगळं दादा काम करतोय, तिथे काका काम करतायत आणि खूप शांतता लागते इथे.
ये जरा ये जरा इधर
आणि आम्हाला बोलले ते व्लॉग व्हिडिओ काढू शकतो, असं काही टेन्शन नाही. खूप भारी आहे वाईब, खूप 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 चांगली आहे.
ये देख
बोल रहा हूँ. हाँ तो वही बोल रहा हूँ.
कितने प्यारे लग रहे हैं.
हे अजून बनवायचे बाकी आहे, ते रंग मारायचं आहे. खूप खूप सुंदर मूर्ती आहेत भाई.
ये देख,
बघा
गणेश गल्ली का देख, अगली बार ऐसा ही आएगा,
हाँ मैं बोल रहा हूँ,
कोपऱ्याचा गणपती किती भारी आहे बघा. हे बघा,
देख सकते.
देख लिया.
खूप मोठा गणपती आहे. आम्ही विचारलं तर नालासोपाऱ्याचा.
वाह यार,
भाई खूप ही रावस वाटते एकदम. बघा ना किती
थोड़ा बाकी है, फिनिशिंग टच बाकी है.
इनका बाली देख, मच्छी है.
हम्म सुंदर एकदम. कसं किती म्हणजे वर्ष नाही तर महिने झाले हे सगळं तू बनवतोय?
हे आता पूर्ण मूर्ती फायनल करायला तीन चार महिने जातात.
हा,
म्हणजे कसं माहिती आहे, हे माझं तिसरं वर्ष झालं.
आणि हे तू कधीपासून करतोय? अच्छा, तिसरं वर्ष. अच्छा, हे बघा मित्रांनो, खूप कठीण आहे बनवण्यासाठी.
याची मेन फिनिशिंग मेन आहे दादा.
अच्छा, यायला आता.
हम्म. जेवढा तू फिनिशिंग देणार ना तेवढा अट्रॅक्टिव्ह दिसेल.
हम्म. अच्छा, ते मी असं ऐकलं जेव्हा आपण अं, काय पण रंग मारतो श्वास थांबवायला लागतो एकदम
ते आखणीसाठी.
ना, ते हा ते ऐकलंय मी.
नाकणे असो काही असो, म्हणजे आपण स्वतः त्याच्यामध्ये गुंततो.
हा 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 तेच. काय मम्मी, कसं वाटतंय ब्लॉग मध्ये येऊन? तोंड बिंड असं एकदम नीट केलं.
मानेन बबली तुला मी सांगते तुला मी आगाऊपणा.
हे बघा गाईज, आता फॅमिली ब्लॉगिंग आपली आहे तर फॅमिली दाखवायला पाहिजे. कुछ बोलो ऑडियन्स को की मेरे को लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर
लाईक करा,
हां
करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
पप्पा बघ, सबस्क्राईब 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 आहे ते, सबस्क्राईब सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब नाही.
सबस्क्राईब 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 बरोबर.
तू काही नको दाखव.
हे ना ही चहा ना ब्लॅक टी आहे ना, चांगली लागते ती चाय.
काय ब्लॅक टी?
पप्पांच्या भाषेत ब्लॅक टी,
ब्लॅक टी नाही, ब्लॅक टी, ब्लॅक टी.
ब्लॅक टी बोलायचं.
शिक्षण कमी असं.
घ्या शिक्षण कमी तुमचं, या तुमचं ते पहिलं शिक्षण कमी आहे पप्पाचं.
आपला ओजी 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 ओजी.
पप्पाचं
उम्या.
स्वतःला मारा ना एवढं.
आपण नाश्ता काय हो नाश्ता?
ही बिस्किट आहे, खाली बस.
काय कस बिस्किट पण खात.
ऐ ससूर गौरी बोल.
ससर की नाती.
ऐ ससूर.
बघा वातावरण, पाऊस ऊन पाऊस ऊन हेच चालू आहे. अं, पटेलला आहे पाऊस. गणपती किती आगमन झाले? पाच.
दिसतंय हो काहीच.
काय दिसलं नाही मला काहीच.
सकाळी येऊन गेले असतील.
सकाळी नसतं आगमन कधीच, एक बाराच्या नंतर असतं. आज किती निघाले माहिती मुंबईला? दहा वीस गणपती आरामात निघतात आगमनसाठी.
काय काय कधी आपल्या इथलं
एक जात होता, एक जात होता.
एक जात होता ना, खूप जातात मुंबई साईडला मम्मी.
हे घ्या. नाही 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 आपल्या इथे का तिकडे?
बरेला मुंबईला.
हो ऐकला आवाज ना.
तू काय पण सांग.
गणपतीच्या पहिले गडबड द्या. आज
गणपती व गणपतीची वर्गणी नाही दिली अजून?
नाही दिलंय ना अजून.
किती आहे?
किती? दोनशे एकावन्न हो, अडीचशे रुपये काहीतरी.
बस बस. आपल्या ॲक्रोपॉलिसमध्ये पण गणपती बसतो, खूप सुंदर.
एकरा पोलीसच बोलते मी, एकरा पोलीस.
चोवीस तारखेला ना नालासोपाराचा एक गणपती आहे आगमनसाठी, समजे. मग हे बघ, आज ग्रॅपलिंग करताना वर्कआउट करताना कसं लागलंय भाई.
आम्ही पण या वर्षी जाणार गणपती बघायला. आम्ही पण आज या वर्षी गणपती बघायला जाणार आहे.
हे ठीक झालेलं पण स्किन निघाली वरतून माझे.
तुम्हाला आम्हाला बघायला
आणि असेच तुम्हाला फॅमिली ब्लॉग आवडत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय बोलायचं आहे आपल्या
सरळ बसा, गणपती बाप्पा वाटतात.
नाही गणपती बाबा ए बाबा, जर अजून असे ब्लॉग फॅमिली ब्लॉग पाहिजे असतील तर.
बबली पण पप्पांना सोंड लावली तर गणपतीच, पोटाकडनं शरीराकडनं.
आणि तू कोण? ही कोण म्हणजे?
शिवनाका.
नाक कापलं होतं ना लक्ष्मणाने.
बरं मम्मी.
तुम्हीच असतील, तुम्हीच असाल, तुम्हीच
आलेली रामावर
हे भांडतात पण आपण आपला ब्लॉग नाही थांबवायचा.
असाल.
आणि मम्मी तुला तो प्रँक कसा वाटला?
रामावर लाईन लाईन मारायला लागली.
कुठला बाबा तो प्रँक खूप भारी होता, पण मी नको नको तसा नको
आता नको करू ना मी. चला आपण बाय बोला.
बाय.
बाय बोल. अशी पप्पी द्यायची कशी
नको, पप्पी पप्पी नाही करायची बाबा.
दे.
सगळ्यांना आम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ते बाबू काढून टाका माझं.
बघ पप्पाने पप्पी दे. चला बाय.
बाय.